नमस्कार, Manisha's Kitchan आणि Lifestyle आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आवळ्याचं बिना तेलाचं लोणचं कसं करायचं ते पाहणार आहोत. आवळ्याला आयुर्वेदामध्ये अमृतफळ असं म्हटलं जाते. आवळा हा आपल्या शरीरासाठी तसंच आपल्या केसांसाठी अतिशय पोषक असा आहे. रोज आवळा खाल्ल्याने आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते, आपल्या त्याचबरोबर आपलं रक्ताभिसरणसुद्धा व्यवस्थित होते, त्यामुळे हार्ट अटॅकचा धोका टळतो. त्याचबरोबर आपल्या रक्तातील साखरसुद्धा नियंत्रित राहते. त्यासाठी आवळा रोज खाल्ला पाहिजे, परंतु वर्षभर आपल्याला आवळे मिळत नाही. याच दिवसामध्ये आवळा मार्केटमध्ये असतो, तर त्यासाठी आवळ्याची वेगवेगळ्या प्रकारात साठवणूक करून ठेवून आपण वर्षभर आवळा खाऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला आवळ्याचं बिना तेलाचं लोणचं कसं करायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी मी या ठिकाणी एक किलो आवळे घेतलेले आहेत. ते फ्रेश असे आवळे घेतले. तर आवळ्याचं लोणचं करताना थोडे सडलेले किंवा खराब झालेले आवळे नसावेत. हे आवळे मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले आणि हे कोरडे करून घेतले आहेत. तर आता आपल्याला हे असे कच्च्याच आवळ्याचे या ठिकाणी काप करून घ्यायचे आहेत. तर आवळ्याचे काप तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, मोठे किंवा लहान, पण लहान काप केले तर आपलं लोणचं हे जास्त वाया जात नाही. तर बरेच जण आवळ्याचं लोणचं करताना आवळा वाफवून किंवा शिजवून घेतात, परंतु तसं केल्यानंतर आवळ्याचं जीवनसत्व पण शिजवलेल्या पाण्यामध्ये निघून जाते. त्यासाठी पाण्यामध्ये बिलकुलही आवळा शिजवला नाही पाहिजे. पण तुम्ही वाफवून जरी आवळे घेतले तरी आवळ्यामध्ये थोडासुद्धा ओलावा आलेला असतो आणि त्यामुळे आपलं जे आवळे आहेत ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. तुम्ही जर असे कच्च्याच आवळ्याच्या फोडी करून त्याचं जर लोणचं बनवलं तर आपण आवळ्याच्या लोणच्यासाठी जो मसाला घेतो त्या मसाल्यामध्येच हा आवळा मुरतो आणि ते लोणचं खूप छान टेस्टी बनते. तर अशा प्रकारे मी पूर्ण या ठिकाणी आवळ्याच्या फोडी तयार करून घेतल्या आहेत. तर आवळ्याच्या फोडी झाल्यानंतर बियांना जो आवळा राहतो तो पण वाया घालवायचा नाही, तो आपण शिजवून कुकरमध्ये एक दोन शिट्ट्या करून त्याचा जो गर तयार होतो तो आपण मेहंदीमध्ये टाकून डोक्याला लावू शकतो. त्यामुळे आपले केस पण नरम मुलायम होतात. आता लोणचं बनवण्यासाठी या ठिकाणी मी मसाले काढून ठेवले आहेत. त्यामध्ये आपल्याला एक किलो लोणच्यासाठी हा परफेक्ट असा म-, प्रमाण आहे. तर त्यासाठी पाच लवंगा, पाच मिरे, चहाच्या चमच्याने एक चमचा मेथीदाणे, एक चमचा सोप, दीड चमचा हळद, अडीच चमचे तिखट आणि एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि पाऊण वाटी मोहरी घेतली आहे आणि पाऊण वाटी मीठ घेतलं आहे. हे एक किलो लोणच्यासाठी परफेक्ट असं प्रमाण आहे. तडक्यासाठी मी दीड पळी तेल घेतलं आहे, अर्धा चमचा सोप, अर्धा चमचा मेथीदाणे, पाच मिरे, पाच लवंगा आणि अर्धा चमचा हिंग पावडर घेतली आहे. तर आता आपण सर्वात पहिले हे जे मसाले आहेत ते भाजून घेऊयात. तर आपल्याला हे खूप जास्त असे भाजायचे नाही आहेत, फक्त थोडा कलर बदल चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहे.
तर अशा पद्धतीने आपण हे मे मोहरी भाजून घेतली आहे. आता आपण जे मिरे आणि लवंगा घेतले आहेत, मिरे, लवंगा, मेथीदाणे आणि सोप हे सुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं. तर सर्वात पहिले मिरे लवंगा टाकायचे, कारण ते भाजायला थोडा वेळ लागतो. त्याचनंतर मेथीदाणे टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर सोप ही लवकर भाजल्या जाते, त्यामुळे नंतर सोप घालायची. हे तिन्ही पण आपल्याला छान असे कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. थोडा कलर बदल झाला याचा याचा की लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता याचा थोडा कलर बदलला आहे, आता आपण हे काढून घेऊयात. तर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचं आहे. आता मेथीदाणे आणि मिरे आणि लवंगा हे आपल्या तशाच बारीक झाल्या नसत्या, त्यासाठी त्याच्यासोबत मी थोडी मोहरी घेऊन हे बारीक करून घेणार आहे. याचं छान असं पीठ बनवून घ्यायचं आहे, ते आपण बारीक करून घेतलं आहे. आता आपल्याला मोहरी काढायची, तर मोहरीचं एकदम जास्त पीठ न बनवता थोडंसं जाडसर आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर आता हे सर्व आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपण तडका बनवून घेऊया. त्यासाठी मी दीड पळी तेल घेतलं आहे. तर ते तेल सर्वात पहिले आपल्याला कढईमध्ये घालायचं. लोणच्यामध्ये कधी पण तडका बनवूनच टाकायचा. बरेच जण हिंग पावडर वगैरे तशीच मसाल्यामध्ये टाकतात, पण त्यामुळे मसाल्याला चांगला वास येत नाही, हिंगाचा चांगला सेंट येत नाही मसाल्यामध्ये. त्यासाठी आपल्याला असा तडका बनवूनच टाकायचा. तर सर्वात पहिले मी तेल गरम झालं का पाहायला त्याच्यामध्ये मोहरी टाकली, मग मी जे लवंगा आणि मिरे घेतले आहेत ते घातले आहेत. पाच लवंगा, पाच मिरे, मेथीदाणे अर्धा चमचा ते घालून घेतलं आहे तेलामध्ये, सोप अर्धा चमचा. हे चा तेल छान गरम झालं आणि याचा पण कलर चेंज झाला. याच्यामध्ये आता आपण हिंग पावडर टाकली. याचा खूप छान असा वास येतो आहे हिंगाचा, मेथीचा. आपण जे मसाले बारीक करून घेतले आहेत ते आपण ताटामध्ये काढून घेतले होते, त्याच्यामध्ये हे सर्व मसाले टाकून घेऊयात आणि सर्व हे आपण छान एकत्र करून घेऊया, मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे. त्याच्यामध्ये मीठ पण टाकून घ्यायचं आहे. हे मीठ पण आपण या ठिकाणी टाकून घेतलं आहे. सर्व छान मिक्स मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला हा तडका टाकून घ्यायचा आहे. हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं. या तडक्यामुळे आपल्या लोणच्याला इतका छान वास येतो हिंगाचा, मेथीचा, आणि खूप छान लोणचं बनते. तुम्ही अशाच पद्धतीने लोणचं बनवून बघा, तुमचं लोणचं अजिबातही खराब होणार नाही आणि चवीला खूप छान बनेल. शिजवलेल्या आवळ्यापेक्षा तुम्ही असं कच्च्या आवळ्याचंच लोणचं बनवा, खूप छान टेस्टी बनते. आणि जास्त तेल वापरू नका, कारण जास्त तेल खाणं आपल्या शरीरासाठी घातक आहे आणि तेलामुळे लोणच्याला तेलकट वास लागतो काही दिवसानंतर. तुम्ही असं बिना तेलाचं लोणचं करा आणि तुम्हाला जास्तच तेल आवडत असेल लोणच्यामध्ये तर तुम्ही आठ दिवसासाठी एका छोट्या वेगळ्या बरणीमध्ये लोणचं काढून त्याच्यामध्ये तेल गरम करून तुम्ही त्या लोणच्यामध्ये घालू शकता आणि जास्त तेलाचं लोणचं वापरू शकता. पण पूर्ण लोणच्यामध्ये जर तुम्ही भरपूर प्रमाणात तेल घातलं तर त्या तेलाला खूप वास लागतो तेलाचा आणि त्यामुळे लोणच्याची चवही सुद्धा बदलून जाते. तर त्यासाठी तुम्ही असंच बिना तेलाचं लोणचं करा, खूप छान टेस्टी बनते आणि खूप दिवस पण टेक टिकते. तर अशा आणि आपण जे लोणच्याच्या फोडी ज्या आपण कुस्करून घेतल्या आहे मसाल्यामध्ये त्यामध्ये ते तडका घातलेला पण थंड झाला आणि आपल्या हाताच्या गरमीने आणि मिठाने त्या लोणच्याला ओलावा निर्माण झालेला आहे आणि हे थोडं या लोणच्याला पाणी पण असं सुटते मिठामुळे, त्या ओलाव्यामध्ये त्या मसाल्यामध्ये ह्या फोडी छान अशा मुरल्या जातात आणि त्याच्याचमध्ये मुरल्यानंतर खूप त्याच्यामध्ये तो रोज जातो मसाल्याचा आणि खूप छान टेस्टी असं बनते आपलं लोणचं आणि खूप जास्त दिवस पण टिकते. आणि हे असं एका काचेच्या कोरड्या बरणीमध्ये काढून ठेवायचं. हे लोणचं उन्हामध्ये ठेवण्याची काहीही गरज नाही आहे आणि फ्रीजमध्ये देखील ठेवायचं नाही. झाल्याबरोबर हे आपण असंच आठ ते पंधरा दिवस वरतीच राहू द्यायचं. ते लोणचं छान असं मुरल्या गेल्यानंतर मग आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तर अशा पद्धतीने माझं आवळ्याचं हे लोणचं या ठिकाणी तयार झालेलं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.